कवितेचा सिलसिला, गर्दी नसली तरी दर्दी आहेत याचं समाधान आणि या समाधानाचं आदरणीय ढवळे सरांना प्रणाम. तुरे सर, पावसाळी हवामान आहे, हा पाऊस आहे आणि वादळी पाऊस आपल्यासमोर ठेवतो आहे. अवतीभोवतीचं होत चाललेलं गढूळपण या निमित्तानं मला टिपता आलंय का ते तुम्ही ठरवायचं. कवितेचं शीर्षक वादळी पाऊस. त्याला वादळी पाऊस जवळचा वाटायचा, एखाद्या निनावी नात्यात अलगद गुरफटून जावं तसा. त्याला वादळी पाऊस जवळचा वाटायचा, एखाद्या निनावी नात्यात अलगद गुरफटत जावं तसा. यंदाच्या पावसानं झोडपलं नाही नशिबासारखं, याच समाधानात तो एकटक पाहत राहायचा त्या अनाकलनीय नभाकडे तासोन तास. यंदाच्या पावसानं झोडपलं नाही नशिबासारखं, या समाधानात तो एकटक पाहत राहायचा त्या अनाकलनीय नभाकडे तासून तासून तास. अख्खच्या अख्ख गाव वाहून नेणाऱ्या महापुराच्या पावसात, अख्खच्या अख्ख गाव वाहून नेणाऱ्या महापुराच्या पावसात असूया, मत्सर आणि द्वेषाची टम्म फुगलेली प्रेत कधीच का दिसत नाहीत महापुरात वाहून जाताना, असं तो आभाळालाच विचारायचा थेट, त्याच्या डोळ्यातील पावसाला वाट मोकळी करून दे. अख्खच्या अख्ख गाव वाहून नेणाऱ्या महापुराच्या पावसात असूया, मत्सर आणि द्वेषाची टम्म फुगलेली प्रेत कधीच का दिसत नाहीत महापुरात वाहून जाताना, असं तो आभाळालाच विचारायचा थेट, त्याच्या डोळ्यातील पावसाला वाट मोकळी करत. पुढे काय होतं पहा. ताठा अभिमान अहम, जो तुमच्या आमच्याकडे हल्ली वाढतोय, ताठा अभिमान अहम कधीच का सडत नाहीत या पावसाच्या साचलेल्या पाण्याने, सहज पडायचा प्रश्न त्याला रस्त्यावर पडलेल्या सडक्या भाजीपाल्याकडे पाहून. ताठा अभिमान अहम कधीच का सडत नाहीत या पावसाच्या साचलेल्या पाण्याने, सहज पडायचा प्रश्न त्याला रस्त्यावर पडलेल्या सडक्या भाजीपाल्याकडे पाहून. पावसाचं निर्मळ नितळ पाणीही पावसाचं नितळ पाणीही गटारात मिसळून काळकुट्ट होताना पाहून कासावीस व्हायचा त्याचा जीव. हल्ली तो बंद दाराआड शावर खाली आंघोळ करतोय. हल्ली तो बंद दाराआड शावर खाली आंघोळ करतोय, कुठलंस सुगंधी उटणं लावून, साबण लावून. हल्ली तो बंद दाराआड शावर खालीच आंघोळ करतोय, कुठलंस सुगंधी साबण लावून. वादळी पाऊस बरसला की तो आजही अस्वस्थ होतो. याचं कारण बघा, हे अंतर्मुख करायला लावणार आहे कदाचित. वादळी पाऊस बरसला की तो आजही अस्वस्थ होतो घराच्या खिडकीजवळ जा.
अंधार पडला तरी क्लासेसला गेलेली चिमणी घरी कशी आली नाही अजून या विचारानं भर पावसातही त्याचा घसा कोरडा पडतो अधूनमधून. वादळी पाऊस बरसला की तो आजही अस्वस्थ होतो घराच्या खिडकीजवळ जात. अंधार पडला तरी क्लासेसला गेलेली चिमणी घरी कशी आली नाही अजून या विचाराने भर पावसातही त्याचा घसा कोरडा पडतो अधूनमधून. त्याला वादळी पाऊस फार जवळचा वाटायचा, एखाद्या निनावी नात्यात अलगद गुरफटत जावं तसा. धन्यवाद.